नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महसूल विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांसाठी अतिशय असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेत रस्त्याची नोंद आता सातबाऱ्यावरती इतर हक्कांमध्ये नोंदवली जाणार आहे. म्हणजेच की आता राज्यांमध्ये शेत रस्ते मोकळे करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने मोठे रस्ते अर्थात म्हणजेच की 12 फुटापर्यंतचे रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी महसूल विभागाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आलेले आहे. अशा प्रकारच्या कारवाया सुरू आहेत. म्हणजेच की आता जो वर्षानुवर्ष अतिक्रमण होते ते बंद झालेले आहे व रस्ते मोकळे करून शेतकऱ्यांच्या माध्यमातून रस्त्याची मागणी केल्यानंतर पर्यायी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून मोहीम हाती घेतलेला आहे. आता जी नवीन रस्त्यांची मागणी असेल किंवा जुने रस्ते मोकळे करणे असेल, ह्या प्रक्रिया पार पाडल्यानं काही कालानंतर या रस्त्यांची पुन्हा अतिक्रमण होतात आणि रस्ते आढळले जातात आणि रस्त्यांची वाद देखील निर्माण होतात. या कुठेतरी सर्व बाबींना आता सर्व वादांना पूर्णविराम मिळाला पाहिजे. म्हणून आता महसूल विभागाच्या माध्यमातून आता एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. शेत रस्त्यांची नोंद ही सातबाऱ्यामध्ये इतर हक्कांमध्ये नोंदवली जाणार आहे. सातबाऱ्यावरती शेत रस्त्याची नोंद इतर हक्कांमध्ये नोंदवली गेल्यामुळे साहजिकच या रेकॉर्ड राहणार आहे व भविष्यामध्ये जरी यांच्या संदर्भातील काही वाद निर्माण झाले तरी अतिक्रमण झालं तरी शेत रस्ते आढळले तरी यांच्या मार्गातून हा मार्ग यांचा मोकळा होणार आहे. म्हणून आता सातबाऱ्यावरती याची अतिक्रमणाची नोंद होणार आहे. म्हणजेच की त्यांची नोंद होणार आहे की किती प्रमाण रस्ता आहे व अतिक्रमण रस्ते आहे ते मोकळे केले जाणार आहे. धन्यवाद.